श्यामराव एका खेडेगावातील साधा शेतकरी. त्याचे डोक्यावर जुने टोप, अंगावर फाटलेला सदरा आणि डोळ्यांत माणुसकीचं तेज नेहमी दिसायचं. त्याचे घर मातीचे होते, पण मन सोन्यासारखे होते. एक दिवस त्याला गावच्या आठवडी बाजारात जायचे होते. त्याच्या अंगावर असलेला जुना फाटलेला सदरा कुणी त्याला दिला नव्हता. तोच त्याचा रोजचा शर्ट होता. श्यामराव तसाच बाजारात गेला. गावात पोहोचताच काही तरुण हसले. बघा बघा कोण आलंय, याला कपड्यांसाठी सुद्धा पैसे नाहीत वाटतं. श्यामराव काहीच बोलला नाही. हसून त्यांना नमस्कार केला आणि गपगप्प आपल्या कामाला लागला. त्या दिवशी बाजारात अचानक एक बैल बिथरला. लोक घाबरून बाजूला झाले. तो बैल एका लहान मुलाकडे धावत होता. श्यामरावने क्षणाचाही विचार न करता धावत जाऊन त्या मुलाला बाजूला ओढले आणि स्वतः त्या बैलाच्या शिंगांपासून त्याला वाचवले. सगळे थक्क झाले. ज्या लोकांनी त्याचे हसून अपमान केले होते त्यांचे डोळे पाणावले. एक आजोबा पुढे आले आणि म्हणाले, फाटके कपडे काहीच सांगत नाहीत, पण हिंमत, माणुसकी आणि धैर्य हे खरे श्रीमंतीचे लक्षण आहे. त्या दिवसापासून शामराव गावातल्या लोकांसाठी मानाचा माणूस बनला. शिकवण: माणसाची किंमत त्याच्या कपड्यांनी नाही, तर त्याच्या मनाने ठरते. ज्याचे मन मोठे, तोच खरा श्रीमंत.